आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज रेल्वे भवन इथं केंद्र सरकारच्या अधिकृत दिनदर्शिकेचं अनावरण केलं. यंदाच्या दिनदर्शिकेची संकल्पना जनभागीदारी से जनकल्याण अशी आहे. सबका साथ सबका विकास या सरकारच्या ब्रीदवाक्याशी ही दिनदर्शिका सुसंगत असल्याचं वैष्णव म्हणाले. प्रत्येक पानावर तंत्रज्ञान, शेतकरी आणि कृषी, दारिद्र्य निर्मूलन, महिला सक्षमीकरण, पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि क्रीडा यासह विविध क्षेत्रातल्या लोकांवर सरकारनं टाकलेला प्रभाव अधोरेखित करण्यात आला आहे. डिजिटल वैयक्तिक डेटा सुरक्षा नियम 2025च्या मसुद्यामुळे भारताची नागरिक केंद्री सुशासनाप्रतीची वचनबद्धता अधोरेखित होते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लिहिलेल्या पोस्टला ते उत्तर देत होते. या नियमावलीमुळे केवळ वैयक्तिक डेटाचंच संरक्षण नव्हे तर प्रगती आणि सर्वसमावेशकतेलाही प्रोत्साहन मिळेल, असं त्यांनी म्हटलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं तयार केलेल्या या नियमावलीच्या मसुद्यावर जनतेच्या सूचना मागवण्यात आल्या असून या सूचना MyGov या पोर्टलवर 18 फेब्रुवारीपर्यंत देता येतील. जुनी मंगळवारी नवाबपुरा भागातील अरुंद रस्त्यांची नागपूर महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आज पाहणी केली. मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांनी या भागातील रस्त्यांचं रुंदीकरण करण्याचं प्रस्तावित केलं आहे. त्यानुसार आयुक्तांनी मनपा अधिकारी, माजी नगरसेवक आणि स्थानिक नागरिकांच्या समवेत परिसरातील रस्त्यांचं निरीक्षण केलं. दरम्यान पोहरा नदी प्रदूषण निर्मूलन प्रकल्पामध्ये अमृत 2 अंतर्गत शासनामार्फत मंजुरीप्राप्त प्रकल्पांचं काम मनपाद्वारे सुरू आहे. या प्रकल्पांचीही आयुक्तांनी पाहणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपवन आणि उद्यान शाखेमार्फत येत्या 25 आणि 26 जानेवारी रोजी नागपूरच्या विधानभवन परिसरात सुवर्ण महोत्सवी पुष्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येणार आहे. या प्रदर्शनात भाग घेण्यासाठी येत्या 10 जानेवारीपासून शासकीय रोपवाटिकेतून प्रवेश अर्ज उपलब्ध होणार आहेत. या प्रदर्शनात गुलाब आणि हंगामी फुलं, कॅक्टस, सकुलंट, शोभिवंत फुलझाडांच्या कुंड्या आणि पुष्परचना प्रदर्शित होणार असून पुष्पस्पर्धाही आयोजित करण्यात येणार आहे. स्पर्धेत भाग घेण्यासाठी प्रवेश अर्ज भरण्याची अंतिम मुदत 17 जानेवारी आहे. तर प्रदर्शनात भाग घेण्यासाठी सशुल्क प्रवेश अर्ज भरण्याची अंतिम मुदत 22 जानेवारी आहे. एटापल्ली तालुक्यातील सुरजागड यात्रेत सुरजागड भागातील 70 गावांतील हजारो नागरिकांनी जल, जंगल आणि जमिनीचं संवर्धन करण्याचा संकल्प सोडला. दिनांक 5 ते 7 जानेवारी असे 3 दिवस ही यात्रा भरते. यंदाच्या यात्रेतही हजारो आबालवृद्ध सहभागी झाले होते. विदर्भात आज सर्वाधिक किमान तापमान गडचिरोली इथं 12.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यापाठोपाठ गोंदिया इथं 13.2 तर नागपूर इथं 13.7 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.